RahulGandhi यांचा पुण्यामध्ये रोड शो होणार आहे. रवींद्र धंगेकरांच्या प्रचारासाठी राहुल गांधी पुण्यामध्ये येणार आहे. राहुल गांधी यांची पुण्यामध्ये या ठिकाणी रोड शो हा होणार आहे. रवींद्र धंगेकरांच्या प्रचारासाठी राहुल गांधी पुण्यात येणार आहे. पुणे लोकसभेचे मविआचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी राहुल गांधी प्रचाराच्या मैदानात आहेत. रवींद्र धंगेकर यांच्यासाठी राहुल गांधी, प्रियंका गांधी, आदित्य ठाकरे पुण्यामध्ये लवकरच रोड शो करणार आहेत अशी माहिती मिळत होती. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, राहुल गांधी पुण्यामध्ये रोड शो करणार आहे, काय अधिकची माहिती?
हो नीलम, काँग्रेसच्या गोटातून महत्त्वाची माहिती समोर येते. लवकरच राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि आदित्य ठाकरे एकत्र येत पुण्यामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर यांच्यासाठी रोड शो करणार आहेत आणि राहुल गांधी खुद्द स्वतः पुण्यात रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी येणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील जे बडे नेते आहेत उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, हे देखील पुण्यात जाहीर सभा घेणार आहेत. आणि ही महत्त्वाची बातमी जी आहे, माहिती जी आहे ती आपल्याला काँग्रेसच्या गोटातून मिळालेली आहे. तारीख अजून निश्चित झाली नसली तरी राहुल गांधी लवकरच पुण्यात येऊन रवींद्र धंगेकर यांच्यासाठी रोड शो घेणार आहेत असल्याची माहिती आपल्याला समजते. नीलम.
या रोड शो साठी आता मविआच्या कार्यकर्त्यांकडून कशा प्रकारची तयारी करण्यात येते?
हो, काँग्रेस कार्यकर्त्यांकडून राहुल गांधींशी संपर्क साधला गेलेला आहे. याबाबत जरी तारीख निश्चित झालेली नसली तरी महाविकास आघाडीकडून याची जोरदार तयारी करण्यात येणार आहे. या रोड शो मध्ये राहुल गांधी जे आहेत ते पुण्यात विविध भागांमध्ये स्वतः फिरणार आहेत. त्यांच्याबरोबर आदित्य ठाकरे असतील आणि प्रियांका गांधी देखील यामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती समजते. परंतु याची तारीख अजून निश्चित झालेली नाहीये, परंतु लवकरच हा रोड शो पुण्यामध्ये होणार आहे. नीलम.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असे जोडलेले.